श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात आजचा दिवस विशेष आहे. आजपासून तुझे नशीब फुलणार आहे. तू फक्त हा एक मंत्र मनोभावे ऐक आणि पहा चमत्कार. हा व्हिडिओ योगायोगाने तुझ्या समोर आला नाही तर स्वामींची योजनाच आहे हा व्हिडिओ, हा मंत्र तुझ्या समोर येण्याची. म्हणून स्वामींचा अनादर करू नको. तू हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जी इच्छा अनेक वर्षापासून तू मनात बाळगली होती ती पूर्ण होणार आहे. तुला प्रचंड धन, पैसा, प्रगती, यश मिळणार आहे. स्वामी म्हणतात आजपासून तुझ्या आयुष्यातील कठीणातील कठीण इच्छा, मनाच्या अतिशय नाजूक कोपऱ्यात अनेक दिवस जपून ठेवलेली ती एक इच्छा पूर्ण होणार आहे. तुला वाटत होतं की माझ्या जीवनात हे घडावं आणि तुझ्या डोळ्यात अतिशय तेजस्वीपणे ते चमकत होती. ती इच्छा तू देवाजवळ वारंवार प्रार्थना करून मागत होता, ज्याची वाट बघता बघता तू थकला, पण आज स्वामींनी तुला विजयासाठी निवडले आहे. स्वामी तुझ्या जीवनात अतिशय अविस्मरणीय चांगले काहीतरी घडवू पाहत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, माझे संपूर्ण लक्ष माझ्या खऱ्या भक्तांकडे असते आणि मी सतत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असतो आणि कधीकधी अपार दुःख देऊन स्वामी भक्तांची परीक्षाही घेत असतो. तुझ्या मनात जो विश्वास आहे, तुझ्या डोळ्यातील जे पाणी होते त्या प्रत्येक थेंबाला मी पाहिलं आहे आणि आता वेळ आली आहे तुझ्या यशाची, तुला सुख समाधान देण्याची. बाळा, तू खूप कष्ट केले, मेहनत केली, सहन केलं. कधी पोटासाठी, कधी नात्यांसाठी, कधी स्वप्नांसाठी तू झटलास, तडफडलास, पण प्रत्येक वेळी तुझ्या मनातून एक आवाज येत होता, स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि त्या विश्वासामुळेच तू चालत राहिला. त्या चालण्याचे फळ तुला मिळणार आहे. तुझ्या मनातील जे काही अवघड कोडे आहे, तू इतर कोणालाही सांगितले नाही ते मी जाणतो, कारण मी तुझ्या हृदयातच राहतो, तुझ्या मनात आहे आणि तुझे नशीबही लिहिलं आहे. आजपासून तुझ्या जीवनात असे काही बदल घडतील की तुझा विश्वास देखील बसणार नाही. फक्त तू मागे वळून पाहू नको आणि घाबरू तर अजिबात नको. आत्मविश्वासाने पुढे चालत राहा. यश तुझ्या समोरच आहे. आजचा दिवस लक्षात ठेव. आज तुझे नशीब कलाटणी घेणार आहे. आज असे काहीतरी होईल जे तुझे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. एक फोन येईल, एखादी बातमी येईल, अचानक काहीतरी मनासारखे घडेल आणि तुझा स्वतःवर विश्वास बसणार नाही की खरंच माझ्या आयुष्यात असे यश आले आहे का? तर बाळा, हो, मी तुझं ऐकलं आहे. तू फक्त मन स्थिर ठेव, मन शांत कर आणि मनात चाललेली तडफड संपव. तुला जे हवे आहे ते तुला मिळणारच आहे. जे तुझे आहे ते तुझ्यापर्यंत येणारच आहे. आता तू यशाच्या उच्च शिखरावर पोहोचणार आहेस आणि आता तुला कोणतेच विघ्न थांबवू शकत नाही. बाळा, तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला आहे आणि हे मला माहीत आहे आणि म्हणूनच आज मी तुझे नशीब लिहायला घेतले आहे. आज तू इतकी प्रगती करणार आहेस की तुला त्याची चमक जाणवणार आहे. तू घेणाऱ्यांच्या नाही तर देणाऱ्यांच्या रांगेत उभा राहणार आहे. मी तुला उच्च शिखरावर पोहोचवणार आहे, जिथे तुला मान, प्रतिष्ठा आणि आदर मिळणार आहे. तुला अनेक लोकांनी नावे ठेवले, तुझ्यावर हसले, तुला तुच्छ समजले, तुझ्या भोळ्या भाबड्या स्वभावाचा फायदा घेतला, परंतु आता असे होणार नाही. तुला आता त्या सर्व मान मर्यादा मिळणार आहेत. जे तुझ्या हक्काचे आहे ते तुला मिळणारच आहे. आजचा दिवस तुझ्या जीवनातील सर्वात भाग्यशाली दिवस असणार आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.